नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की बाबाने अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाला सहमती दिलेली असते आणि अर्णव, अंजली सर्वजण आनंदित होतात. तर तिकडे आपण पाहतो की राकेशचा मात्र जळफाट होत असतो. त्यानंतर सर्वांच्या साक्षीने अर्णव आणि ईश्वरीचे लग्न होते व दोघेही एकमेकांच्या गळ्यामध्ये प्रेमाने हार घालतात. तर इकडे आपण पाहतो की राकेशचा मात्र अतिशय राग आलेला असतो आणि तो स्वतःशी बोलतो की ईश्वरी, तू माझी झाली नाहीस ना तर मी तुला कोणाचीही होऊन देणार नाही. तुला आणि अर्णवला मी कधी सुखाने संसार करून देणार नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये राकेश अर्णव आणि ईश्वरीला वेगळे करण्यासाठी काय प्रयत्न करणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि